अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपला येणारा प्राणप्रतिष्ठा आहे एकतीस जानेवारीला. मला सापडलेली महादेवाची पिंड आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा एकतीस जानेवारीला आहे. त्याची पूर्वतयारी आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं की खूप जणांनी तन मन धनाने, काही जणांनी गहू असेल, तांदूळ असेल, देणगी असेल, खूप जणांनी खूप मदत केली, अजून पण खूप जण करताय. तर ह्या याची पूर्वतयारी कशी आहे ते ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणार आहे. सगळ्यात पहिले आपण तांदूळ असेल, गहू असेल, खूप जमा झाले, जसे जसे लोक देत आहे, कारण की महादेवाच्या सेवेला आपण भंडारा करणार आहोत एकतीस तारखेला. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल तर अवश्य यावं. भंडाऱ्यासाठी एका सेविकरीताईचा वाढदिवस होता, त्यांनी त्यांच्या वयाप्रमाणे तांदूळ आहे ते बासमती तांदूळ दिले, एक तेलाचा डबा दिला. म्हणजे ही सगळी त्यांची पूर्वपुण्य असेल, त्यांच्या आई वडिलांची काही पूर्वपुण्य असेल, म्हणून ह्या गोष्टी देत असतात. तर हे सगळं जमा का बरं करतोय आपण, कारण की जो मला सापडलेला महादेव आहे तो सार्वजनिक माझ्या घरासमोरच स्थापना करायची आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा विधी एकतीस जानेवारीला आहे. पण त्याच्यामुळे आपण सगळ्यांकडून जमा करत होतो. आणि आपलं जे YouTube channel आहे, YouTube channel मार्फत पण मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये पण खूप जणांनी देणगी असेल, दक्षिणा असेल, कोणी एक रुपया असेल, कोणी शंभर, कोणी पाचशे, कोणी हजार, कोणी अकरा हजार, असे असे देणग्या अजून देत आहे. दान द्यायचं ही पण महादेवाची इच्छा आहे. महादेव, अरे ह्याच्यातून मला खूप अनुभव आला की महादेवांना ज्यांच्याकडून घ्यायचंय तेच लोक दान देत असतात, असे कोणीही दान देऊ शकत नाही. खूप अनुभव आला पूर्वतयारीमध्ये. आता मी व्हिडिओमध्ये दाखवेल आपल्याला महादेवाच्या जिथं महादेव स्थापन होणार आहे त्या मागच्या साईडला बॅनर लावले आपण. महादेव पूर्ण त्याला भगवा कलर देऊन टाकलेला आहे. परत समोर जिथं आपण भंडारा करणार आहोत, जिथं महादेवाची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत, ती जागा काल स्वच्छ करून घेतली, पूर्ण जागा स्वच्छ करून घेतली. आणि खूप लोकांनी तांदूळ असेल, तेलाचे डबे असेल, खूप लोकांनी दिले. तांदूळ असेल, तेलाचे डबे असेल, तुपाचे डबे असेल, दिले. हे जे करता आणि करविता आहे ना, ते महादेव आहे. मला अगोदर वाटलं होतं की एवढं होऊ शकणार नाही, एवढं होणार नाही, पहिल्यांदा आपण करतोय, पण महादेव हे साक्षात भोलेनाथ आहे. ते म्हणता मी आहे का, काळजी कशाला करायची.
आज आम्ही भाज्या आणणार आहोत. ह्या गोष्टी आहे कारण की महादेव आहे हे सगळी आपली काळजी करत असतात सगळी गोष्ट. कारण की ना चिंता ना भय, चिंता नाही भय नाही, आणि हे करणार कोण आहे? महादेव करणार आहे. आणि मी स्वतः मी शून्य आहे, मी शून्य, मी काहीच करू शकत नाही, आपली एवढी अवकात नाही, माझी तर स्वतःची एवढी अवकात नाही. कारण की एवढे जण करून घेताय. साफसफाईला पण खूप जण आले होते आणि दान दानामध्ये पण खूप जण, काही काही जणांचं मी स्क्रीनशॉट टाकेल, काही काही जणांचं ते स्वतः जॉबला नाहीये तरी पण त्यांनी पाचशे रुपये असेल त्यांना जे देता येईल त्यांनी दिलं. एवढी दानत पाहिजे. दानामध्ये तुम्ही जेव्हा दान द्यायचंय आपल्याला तर पटकन दान देऊन टाकायचं. जसं दत्त महाराज भिक्षा मागासाठी येत असता, ओम भवती भिक्षा अंदेही, तुम्ही जर म्हटले नंतर या, ते नंतर कधी होत नसतं. असंच आमच्या एरियामध्ये पण मी खूप ठिकाणी गहू मागायला गेलो होतो, पण ज्यांना माहिती आहे की आपल्या घरासमोर जर ब्राह्मण भिक्षा मागायसाठी आला किंवा भंडारासाठी दान घेण्यासाठी आला किंवा दान मागण्यासाठी आला तर ब्राह्मणाला विमुख जाऊ द्यायचं नाही. खूप जणांनी स्वतःहून गहू असेल, तांदूळ असेल, दक्षिणा असेल हे स्वतःहून देत होते. काही काही जण नाही दिलं, ते त्यांचं भाग्य, त्यांच्या नशिबात नसेल. दान देणं पण आपल्या नशिबात पाहिजे आणि आपली इच्छा पाहिजे. खूप जणांना जरी आपण म्हटलं की नाही आमच्याकडे भंडारा आहे, तेल तेलवाल्याला जरी आम्ही म्हटलं की आमच्याकडे भंडारा आहे, त्यांनी पण स्वतःहून पैसे कमी केले, किराणावाल्याने पण कमी केले. ही सगळी गोष्ट जी आहे, हा जो अनुभव आहे हा मी खूप मोठा अनुभव आहे हा. कारण की एवढं मोठं करणं आपल्या आवाक्याच्या बाहेरच आहे, माझ्या स्वतःच्या आवाक्याच्या बाहेरच आहे. स्वतः महादेव, आणि त्या दिवशी स्वतः महादेव येणार आहेतच. मी त्यांना विनंतीच केलेली आहे, स्वतः तुम्ही यावं. दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, नवनाथ असेल, महाराजांना तर मी स्वतः विनंती केली, कारण माझे स्वतः आई वडील येणार आहे, त्यांच्या हाताने आपण पूजा करणार आहोत. आणि महाराजांना पण विनंती केली, जसे तुम्ही माझ्या लग्नाला आलेत, महाराज जसे माझ्या लग्नाला आले होते तसेच मी महादेवांना पण विनंती केली, महाराजांना पण केली की महाराज तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या, मला भेटून जा. लग्नाच्या वेळेस पण महाराज आले होते, कारण की अननोन व्यक्ती होता, म्हटलं मी ओळखत नाही, पण त्यांनी मला ओळखलं. ते मला म्हटले बेटा मी आलो बरं का. असे असतात महाराज, महाराज येतच असतात. तसंच ह्या सगळ्या कार्यक्रमाला महादेव, भगवान शंकर आणि स्वामी महाराजांना मी निमंत्रण दिलेले आहे, ते पण शंभर टक्के येणार आहे. तुम्ही पण छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल तर अवश्य तुम्ही ह्या कार्यक्रमाला अवश्य यावं. आणि अजून कोणी जर देणगी द्यायचं बाकी असेल, कोणाला अन्नदान किंवा काही करायचं असेल तर मी नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही करू शकता.
आपण हे ज्या काही करतोय हे महादेवाचं आहे. महादेवाला आपण एक दिलं ते हजार पटीने आपल्याला वापस देत असतात. हा माझा अनुभव आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कारण की पारगावकरमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये माझा ऍड्रेस कोणाला माहित नाही म्हणून सांगतो माझा ऍड्रेस. तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल, आंबेडकर चौक आहे, आंबेडकर चौकापासून सरळ आतमध्ये आला की वैशाली ढाबा आहे, पिसादेवी रोडवर वैशाली ढाबा आहे, वैशाली ढाब्याच्या समोर हॉटेल छत्रपती आहे, हॉटेल हरिसिद्धी आहे. तिथून आतमध्ये पारगावकर नगरची पाटी आहे. पारगावकर नगरची पाटी बघितल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर तिथं श्री स्वामी समर्थ इस्त्रीचं दुकान विचारायचं आणि इस्त्रीच्या दुकानाच्या तिथं कुलकर्णी म्हणून विचारायचं, तुम्हाला तिथं डायरेक्ट घरी आणून सोडतं. साधा आणि सोपा ऍड्रेस आहे. म्हणून तुम्ही आयुष्यात कधीही छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात किंवा तिथं राहत असाल तर त्या सापडलेल्या महादेवाचं दर्शन घ्यायला तुम्ही अवश्य सगळ्यांनी यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही आल्यानंतर बघा तुम्हाला कशी एनर्जी होईल. आता जे मी व्हिडिओ ते टाकणार तिथे अजून महादेव बसले पण नाही, तरी पण एवढी एनर्जी आहे. अजून महादेव बसायचे, महादेव बसल्यानंतर किती एनर्जी येईल हे लक्षात घ्या तुम्ही. खूप एनर्जी आहे. आणि एकतीस तारखेचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा असेल, भंडारा असेल, ह्या सगळ्या गोष्टीचे आपण व्हिडिओ करणार आहोत. मुंबईचे प्रदीप दादा आहे ते पण येणार आहे, व्हिडिओ करणार आहोत. मग त्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी आपण दाखवणार आहे, मंडप असेल सगळ्या गोष्टी आपण दाखवणार आहोत. आणि हे ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आहेत हे महादेव भगवान स्वतः करून घेत आहे, कोणतीच अडचण येत नाही. आपण जे म्हणतो ना पैसा, पैशाची पण अडचण नाही. ह्या गोष्टी तुमच्या जे तुम्ही जे बघणारे सगळ्या जणांनी खूप मदत करताय. अजून पण ज्यांनी मदत केली नसेल, तुम्हाला कोणा कोणा पितृर्थ दान करायचं असेल, कोणाला हे करायचं असेल, कोणाच्या नावाने दान करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या नावाने दान करू शकता. ते डायरेक्ट आपल्या भंडाऱ्यामध्ये दान जाईल, ते डायरेक्ट भंडाऱ्यामध्ये दान जाईल. त्याप्रमाणे मी माझा नंबर देईल, त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता. तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल तर अवश्य ह्या भंडाऱ्याला यावं. संध्याकाळी चार ते दहा पर्यंत भंडारा आहे, त्या भंडाऱ्याला सगळ्यांनी यावं, दर्शन घ्यायला यावं. आणि महादेवाचं दर्शन घेतल्याने तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल ही माझी आशा आहे. की मलाच एक प्रकारची एनर्जी येते. सोपं नाहीये कोणती गोष्ट, खूप गोष्ट करायला आपण साधा साधा वाढदिवस करायचा असेल धावपळ होती, हा तर खूप मोठा महादेवाची प्राणप्रतिष्ठा आपण करतोय. आणि हे जे करणारे हे करणारे सगळे महादेव आहे. मला मूर्ती, मला पिंड सापडली काय, पिंड स्थापन करायची काय, त्याच्यामध्ये चार महिने गेले आणि नंतर आपण एक डेट फिक्स केली, नंतर करायचं मंडप, डेकोरेशन, आचार्य असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन महादेवांनी स्वतः केलेलं आहे.
काही जरी आपलं काही जरी आपल्याकडून नाही होत असेल तरी पण महादेव स्वतः करून घेत आहे. मला असे खूप लोक स्वतःहून भेटताय की नाही दादा आम्ही आहोत करून घ्या. आपण कसं म्हणतो, एखादा व्यक्ती जर म्हटला नाही आम्ही आहोत तुम्ही करून घ्या, आपण कसं बिनधास्त विश्वास ठेवतो, तसाच विश्वास मला महादेवावर आहे. ते म्हणतात मी आहे काळजी नको करू. कोणी नाही आलं किंवा कोणी जरी मदतीला नाही आलं ते स्वतः महादेव तिथे येणार आहे. आणि महादेव स्वतः आल्यानंतर काय, तो स्वतः स्वतः एंड आहे, काहीच गरज नाही कोणाची. पण सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या इच्छेनुसार जे काही दान असेल ते दान आपण ऑनलाईन आपण देऊ शकता. तुम्हाला गहू असेल तांदूळ ते देऊ शकता, तुमच्या इच्छेने देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तो सोहळा आहे तो आपण अवश्य मी तसा व्हिडिओ करणार आहे, मोठा व्हिडिओ येईल, एक दोन पार्ट मध्ये व्हिडिओ येईल. तो सोहळ्याचा व्हिडिओ सगळ्यांनी बघावा. सोळा संस्कार आपण करणार आहोत त्याच्यावर, तो व्हिडिओ सगळ्यांनी अवश्य करावा, तो व्हिडिओ अवश्य सर्वांनी बघावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.